संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या या ठिकाणी झालेली आहे, तिथे काय आहे की जमाव जमला होता. हत्या झाल्याच्या नंतर एकट्या मस्साजोग गावचे लोक नव्हते, त्या ठिकाणी तालुक्यातील सगळेच लोक, बहुतांश लोक जमले होते. त्याच्यात केज शहरातले लोक असतील, मागून दाखवा बरं का. तर अनेक लोकांना कायद्याच्या माहिती नसतात. कुणीतरी त्या ठिकाणी एक जणांनी मागणी केली की सी I D चौकशी झाली पाहिजे. वस्तुस्थिती अशी आहे की सी I D कडे जर हा तपास गेला तर पुढची पाच वर्ष हा तपास सुद्धा नीटनाटका लागणार नाही. त्यासाठी ही जी केस आहे ही केस एस पी साहेब अविनाश बारगळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एस I T नियुक्त करावी आणि ॲडिशनल एस पी पांडकर साहेब यांनी या घटनेचा तपास करावा आणि तपास करून लवकरात लवकर नव्वद दिवसामध्ये याचं चार्जशीट जे आहे ते दाखल करावं, अशा प्रकारची मागणी आम्ही इथं केली. सी I D चौकशीची मागणी लोकांनी केल्यामुळं सी I D चौकशीचे ऑर्डर सुद्धा आले. आम्ही त्यांना विनंती केली या ठिकाणी की हे सी I डीकडे वर्ग करू नका. पुढच्या दोन दिवसामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांना भेटून आम्ही ती जी केस वर्ग करण्याची ऑर्डर झालेली आहे ती आम्ही स्टॉप करतो, थांबवतो आणि हे मी जे म्हणलो त्याप्रमाणे एस पी साहेबाच्या अध्यक्षतेखाली एस I T स्थापन करून याचा तपास व्हावा आणि लवकरात लवकर उज्ज्वल निकम साहेब, कारण तपास होण्याच्या पूर्वी, चार्जशीट दाखल होण्यापूर्वी उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून या केसमध्ये नियुक्ती व्हावी अशा प्रकारची सुद्धा विनंती आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. काही तक्रारी इथल्या जनतेनं केल्या की जे वॉचमन आहे दलित समाजाचा आमचा बांधव, त्याचं म्हणणं असं आहे की बाबा माझी ॲट्रॉसिटी त्या दिवशी घेतली नाही शुक्रवारी, आणि जर ती ॲट्रॉसिटी घेतली असती तर मला वाटतं पुढचा बाका प्रसंग टळला असता, तो ती घेतली नाही तर आता महाजन साहेब या ठिकाणी तयार झाले. जर त्याचं तसं म्हणणं असेल तर त्याची आम्ही ॲट्रॉसिटी सुद्धा दाखल करून घेतो आणि ती दाखल करून घेऊन म्हणजे त्याच्यातले जे काही कलमं आहेत गंभीर स्वरूपाची, त्या कलमान्वये या ठिकाणी गुन्हा दाखल होईल.
काल एक्स्टॉर्शनची केस दाखल झाली आरोपींना ताब्यात घेण्यासंदर्भात.
नाही, त्या केसच्या संदर्भामध्ये जे गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यावरती फारसं न बोलता जे काही त्याच्यामधली सत्यता आहे, असत्यता आहे ते पडताळून पोलीस त्या तपासामध्ये पुढे गेल्याशिवाय आत्ताच लगेच त्याला कन्क्लुजनला येणं बरं नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे.
धन्यवाद अण्णा.
लय वेळ लावताय तुम्ही, एवढ्या वेळात तर माझं उरकलं असतं, मला जायचं. ते माझा डेप्युटी इंजिनियर जे आहे, त्याचे वडील वारलेले आहेत इथं माजलगाव तालुक्यात, बादाडे म्हणून आहे, वडील वारले, तिकडे जायचं.
तेवढे
हे आता सर थ्री झिरो टू सुद्धा चेंज झाला का कलम?
नाही, त्याच्यात नंतर वाढलवलं ते आपण. त्याच्यामध्ये काय केलेलं आहे की एकशे तीन कंसात एक हे नंतर कलम वाढवलेलं आहे. ते कोर्टाला पत्र एफ I आरमध्ये येत नाही ते.
हा नाही, आता आता पहिले तीनशे सातचं एकशे नऊ झालं ना, तसं तीनशे दोनचं एकशे तीन एक झाला, एकशे तीन आणि एक कंसात म्हणजे
हो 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 तर एकशे तीन झालं, एकशे तीन झालं. I P C B N एसमध्ये गेला आता ते मर्डरच आहे.
एकच.
हो,
हा, म्हणजे आता I P C बदलला, एकशे तीन झाला
I P C बदलला आता, हे बी एन एस आला तिथे.
व एकशे तीन.
हे नंतर लावलंय ना, म्हणजे एफ आय आर झाल्यानंतर.
हे किरकोळ कलम आहेत बाकीचे नाही का? नाही, आता हे जे क्रुएल पद्धतीने मारण्यात आलंय, अतिशय क्रुएल, तर त्याच्यात आणखी काही गुन्हा ऍड
नाही नाही ते तेवढंच राहतं, तीनशे दोनच
आहे सर, पहिले सुरुवातीलाच घेतलेलं आहे आपण ते.
हा
सुरुवातीलाच घेतलेलं आहे. हो हो हत्येसाठीच घेतलेलं आहे.
निष्ठुरपणे अतिशय घाण काय मारलंय राव त्याला, आयो.
ते. आपलं ज्यावेळेस आपलं ज्यावेळेस पूर्ण दोषारोप पत्र होतं ना, जो फायनल जो आपला जो कोर्टाला आपलं जे काही म्हणणे असतं थोडक्यात, तर त्याच्यामध्ये हे सगळं ड्राफ्ट
नाही पण हे एवढं एवढे पोर आहेत राव, हे काय एज काय आहे मुला, एकवीस बावीस तेवीस
हो.
या एज मध्ये काय एवढ्याशा कमी वयात कस काय? वयच किती आहे मला सांगा ना.
पंचवीसच्या
तेवीस वय आहे त्या प्रतीक घुलेचं आणि बाकीचे पोरं त्याच्यापेक्षा कमी वयाचे. तेवीस वर्ष वय, तेवीस वर्ष वयाच्या पोरांनी हे उद्योग करा, शरीराने काय आडदांड वगैरे आहेत का हे पोरं?
वरून सांगितले अण्णा त्यांना काय करायचं करा म्हणून, आम्ही आहेत म्हणून.
एखादा एखादाच असला तर.
हा.
डायरेक्ट मध्ये तर आमचा एस पी ह्याच्यामध्ये म्हणतात परळीमध्ये परळीमध्ये परळी
आम- आमचा बाप आहे म्हणते तर आम्हाला सोडवायला. पोलिसाचा पण सपोर्ट आहे साहेब सगळा.
अरे लय बघितलेत रे, लय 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 हाल बघितलेत यांचं.
त्या दिवशी जर गुन्हा दाखल झाला असता तर एवढं प्रकरण नव्हतं ना शुक्रवारी झालं असतं. टेबल जामीन दिली.
लय बेकारी
साहेब बोलायले ते. टेबल जामीन दिलेला नाही, कोर्टामध्ये हजर केलं.
खलास झाले त्यांचे आयुष्य खलास झालं.
हवं तर कोर्टामध्ये व्हेरीफाय करा.
अहो गुन्हा तुम्ही इथं पुस्तक दाखल केला, जामीन फाईल दाखवू सर.
फाईल आहे तिथं, फाईल दाखवतो. लोकांचा गैरसमज आहे की आम्ही इथं टेबल जामीन दिला, आम्ही कोर्टामध्ये हजर केलं, फाईल पण आहे आपल्याकडं. कोर्टाने त्यांना जामीन दिला त्याच्यानंतर. आता सुप्रीम कोर्टाचे
हो, कोर्ट जामीन देणार ना, हे लोकांना नाही कळत.
एनसी एनसी दाखल केली नॉर्मल.
नाही नाही लोकांचं कसं होतं,
अरे बाबा पोराव, एक मिनिट ऐका. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ज्या कलमामध्ये सात वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे, सात वर्षापेक्षा कमी, त्या कलमाला कोर्ट काय करतं, पटकन जामीन देऊन टाकतं.
हजरच करू नका म्हणतंय ते.
आधी अगोदरच हा टेबल जामीन द्या असं कोर्ट म्हणतंय, सुप्रीम कोर्ट. पोलीस त्याच्यामध्ये चूक नाहीये.
तरी साहेब त्याच्यामध्ये अटकच करू नका म्हणले होते.
पोलीस तीनशे आणि तीनशे एक तीन हे कलम नंतर ऍड झालंय ना, अगोदर नाहीये.
नाही नाही पहिला गुन्हा जो होता, नाही नाही पहि येस, शुक्रवारच्या
तो शुक्रवारचा जो गुन्हा आहे
सहा तारखेचं.
गुन्ह्यामध्ये मीच तपास केला, ज्याच्यामध्ये की अटक करता येत नाही, तीनशे चोवीस आणि ट्रेसपास होता, तरी पण आम्ही कारण दाखवले, पार्श्वभूमी, त्यांना अटक करून कोर्टात हजर केलं. पण लोकांचा गैरसमज आला.
नाही, पण तो वॉचमॅन अॅट्रॉसिटीची केस दाखल करायचा म्हणत होता.
एवढं तयारीला लागलंय ना, सोपा माणूस नाही ना समोर बी सोपा माणूस नाही म्हणून एवढं सिस्टम आहे. हा, एवढी काय गरज आहे?
सरकारी यंत्रणेत ती समोरची पार्टी त्यामुळे
हा हा, गृहमंत्री त्यांचा आहे, गृहमंत्री त्यांचा आहे.
नाही, अहो काल त्यांनीच गुन्हे दाखल करायला लावले देवेंद्र फडणवीस.
इलाज नाही ना मग, समाज रस्त्यावर आहे ना.
हा, नाही नाही तिकडे.
त्यांचा रुटीन कुठे आहे काय?